LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
बाराशे बहात्तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे बदली मानधन रोजंदारी कर्मचाऱ्यांचा अ, कायम करण्यासंदर्भातला प्रस्ताव मुंबई महानगरपा मुंबई कक्ष अधिकारी या ठिकाणी गेलेला आहे. त्या अनुषंगाने शासनाने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला एक पत्र त्या ठिकाणी पाठवलेलं आहे की सुधारित कृती प्रस्ताव तो त्वरित तात्काळ मुंबई कक्ष अधिकारी शासनास पाठवण्यात यावा. परंतु आज रोजी सहा महिने होऊन गेलेला आहे तरी हा प्रस्ताव गेलेला नाही. त्या अनुषंगाने आम्ही सतरा तारखेला धरणे लाक्षणिक धरणे आंदोलन केलं, त्याचाही काही फायदा होताना दिसत नाही. म्हणून आज अखिल भारतीय सफाई मजदूर तसेच संलग्न असणारी आमची संघटना चतुर्थ श्रेणी ड वर्ग महासंघ आणि अण्णाभाऊ साठे कामगार संघटना यांच्या माध्यमातून आज आम्ही उपायुक्त मॅडम साहेबांना भेटलेला आहे. त्यांना एक अल्टिमेटम आम्ही दिले की येणाऱ्या एक तारखेच्या आत तुम्ही प्रस्ताव अगर न पाठवल्यास तर आम्ही महापालिका कर्मचाऱ्यांना जे बदली रोजंदारी आहेत, जे बा बदली रोजंदारी आणि मानधन अशा सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यासंबंधी आम्ही या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. एवढंच या निमित्ताने मी या ठिकाणी नमूद करतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.